नमस्कार मित्रांनो, सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळीच एक अ, शेळी जणाली आली. हे बघा, पांढरी शेळी. तर अ, सहज व्हिडिओ बनवला, म्हणजे शेळी जणाली आली म्हणून. आणि सकाळी सकाळीच आताच आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता शेडमध्ये आलो, पिले गेले पाजले. परंतु प्रत्येक सहा पाच सहा दिवसाला एक शेळी तरी जणते आमची. ही आता एक शेळी जणायला आली, आपल्याला दिसत आहेत बघा. बघा मित्रांनो, शेळी जणाला येत आहे आणि ते समोर तुम्हाला लाईव्ह दृश्य दाखवत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि व्हिडिओ हे बघा, पाणी पण आणि हे पहिला पिल्लू. असं वाटते की तीन पिल्लू जन्माला येणार आहे, कारण ही प्रत्येक वेळेस तीन पिल्लू देते. तर हा पहिला पिल्लू. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वात भारी होणार आहे, त्याच्यामुळे हे व्हिडिओ स्किप करून जाऊ नका. आणि हे हे दुसरा पिल्लू आणि लगेच तिसरा तिसरा पिल्लू पण येणार, कारण ही हमेशा तीन पिल्ले देते ही शेळी. तो बघा तिसरा पिल्लू. आणि फायनली ह्या शेळीने तीन पिल्ले दिलेले आहेत. आणि मित्रांनो, हे तीन पिल्ले हे शेळीने आज दिलेले आहेत. म्हणजेच विचार करा, आठ हजारांनी धरलं धरलं तरी आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, चोवीस हजार रुपये आपल्या घरात आज आले असे आहेत. पण मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विशेष म्हणजे शेळीच्या माध्यमातून मी काय अचिव्हमेंट केलेलं आहे ते दाखवणार आहे. त्याच्यामुळे ह्या तीन पिल्ल्याचं जशी जरी मी व्हिडिओ दाखवलेला असेल, पण शेवट मी याच्यातून काय अचिव्हमेंट केलेलं आहे शेळी पालनातून ते दाखवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्वात चांगला होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून जाऊ नका, कारण मी खरंच चार वर्षामध्ये शेळीच्या माध्यमातून काय काय कमवलं ते दाखवणार आहे. किती गोंडस गोंडस पिल्ले तीन दिले या शेळीने. तर बघा, ही शेळी म्हणजे एक शेळी चौदा महिन्यात दोन वेळेस जनते आणि ही सहा पिल्ले देते. सहा चौदा महिन्यात, तेराच महिन्यात सहा पिल्ले देते. तर बघा, आणि व्हिडिओ याच्या माध्यमातून आम्ही काय कमवलं, काय काय तो बघा.
तीन पिल्ले दिलेले आहे शेळीने बघा.
आता लगेच नेक्स्टच्या व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, चालू राहू द्या.
हे बघा तीन पिल्ले, म्हणजे एकाच दिवसात तीन. मित्रांनो बघा, आताच या शेळीने तीन पिल्ले दिलेले आहेत. तर एका शेळीची वर्षाची इन्कम आणि या शेळीच्या माध्यमातून मी काय कमवलं ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार नाही. म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप करून जाऊ नका, कारण की महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. आणि सर्व माहिती मी या व्हिडिओमधून मी तीन या चार वर्षात काय कमवलं ते पण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एका शेळीपासून वर्षाचं उत्पन्न किती आणि शंभर शेळीचं उत्पन्न किती ते पण सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ थोडंसं मोठं होईल, परंतु शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
बघा तर मित्रांनो, हे इकडे ट्रॅक्टर आहे आणि हे इकडे शेळ्या आहेत. तर तुम्ही म्हणसाल की ट्रॅक्टर का दाखवताय, तर त्याच्याविषयी मी माहिती सांगतो तुम्हाला, ट्रॅक्टर का बरं दाखवताय. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर शेळीच्या माध्यमातून मी घेतलेला आहे. तर मी तेरा बकरी विकून डाऊन पेमेंट भरलं होतं ट्रॅक्टरचं आणि डाऊन पेमेंट भरून मी हप्त्यावर ट्रॅक्टर घेतलं होतं. आणि हा ट्रॅक्टर, माझी काही एवढी परिस्थिती नव्हती की मी ट्रॅक्टर घेईन, एवढा मोठा शेड होईल, काही होईल, परंतु सगळं माझ्या दहा शेळ्यापासून झालेलं आहे. तर दहा शेळ्यापासून आज सत्तर प्लस शेळ्या आहेत आणि चाळीस प्लस पिल्ले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ह्याची डाऊन पेमेंट भरून हा ट्रॅक्टर संपूर्ण दहा लाखाचा ट्रॅक्टर फिटलेला आहे. ह्याचे फक्त दोन हप्ते राहिलेले आहेत, नव्वद नव्वद म्हणजे एक लाख ऐंशी हजार रुपये आता फिटायचे राहिले आहेत. सहा महिन्याच्या अंतरावर या ट्रॅक्टरचा हप्ता आहे आणि एक हप्ता नव्वद हजाराचा आहे आणि दुसरा हप्ता नव्वद हजाराचा, म्हणजे एक हप्ता आता आम्ही दीड महिन्यानं भरणार आहोत आणि दुसरा हप्ता मग सहा महिन्यानं. म्हणजे हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर शेळीच्या माध्यमातून हा सं संपूर्ण ट्रॅक्टर आणि त्याच्या मागे नांगर, पेरणी आणि ट्रॉली हे सगळं शेळ्याच्या माध्यमातून झालेलं आहे. जवळपास दहा लाखाचा ट्रॅक्टर हा आमच्या शेळीच्या माध्यमातून मागं पडलेला आहे. तर ही आहे आमची शेळ्याची इन्कम. आणि प्लस शंभर पिल्ले आणि शेळ्या सगळं धरलं तर शंभर दहा हजारानं तर दहा लाख रुपये ते, म्हणजे दहा शेळ्यापासून हे दहा लाख ते दहा लाख वीस लाख आणि परत चार पाच लाख रुपये आमचे जे चार पाच वर्षात खर्च झाले असेल काही ते शेळीच्या माध्यमातून चालते. तर जवळपास आम्ही चार वर्षामध्ये पंचवीस लाख रुपये कमवून जवळपास शेळ्या प्लस आहेत. तर मित्रांनो, हे आहे शेळ्यांचा, म्हणजे दहा शेळ्यापासून चार वर्षात इन्कम. तर हा ट्रॅक्टर शेळ्याच्या माध्यमातून आहे, म्हणून मी वारंवार ट्रॅक्टर दाखवत राहतो. आणि ट्रॅक्टर घ्यायची माझी हे नव्हती आणि माझी परिस्थिती अशी नव्हती, पण आज परिस्थिती जी बदललेली आहे ती फक्त ह्या शेळ्याच्या दहा शेळ्याच्या माध्यमातून बदललेली आहे मित्रांनो. आणि सर्व काही दहा शेळ्याच्या माध्यमातून कमवलेलं आहे. आणि याच्यानंतर मी माझे टार्गेट आहे शंभर शेळ्या पहिले करणार आणि त्याच्यानंतर पाचशे शेळ्या करणार आहे आणि सर्व काही कमवणार. या चॅनलवर मी सर्व दाखवणार आहे, मी कुठून काय अचिव्हमेंट करणार आहे ते सर्व सर्व. तर ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो सोडून जाऊ नका. मी म्हणजे सबस्क्राईब करायचं सांगितलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे कमवलं आणि आज एक शेळी जनलेली आहे, एक शेळीने तीन पिले दिले आहेत. तर मित्रांनो, चौदा महिन्यात शेळी दोन वेळेस जनते. तर आता ही शेळी याने तीन पिले दिले, दुसऱ्या वेळेस दोन दिले, तर पाच पिले, पाच पिल्ल्याचे चाळीस हजार रुपये धरा. फक्त एक शेळी चाळीस हजार रुपये देते, तर दहा शेळी चौदा महिन्यात चार लाख रुपये देऊ देतात. दहा शेळ्या चार लाख रुपये, एक शेळीनं चाळीस हजार रुपये देते. विचार करा. आणि चाळीस सोडा, फक्त पंचवीस हजार रुपये धरा शेळीचे पंचवीस हजार, तर दहा शेळ्या अडीच लाख रुपये देतात चौदा महिन्यात. ही आहे शेळ्यांची इन्कम आणि शेळ्यांची ताकद. तर मित्रांनो, आणि माझे बाकीचे चॅनल आहेत, मी गाणे वगैरे बनवतो. तुम्ही जर म्हणजे असं काही नाही, फेक काही सांगत नाही आहे. माझं मी स्वतः आहे ना ॲक्टर आहे आणि माझे आहे ना जवळपास तीस एक गाणे आहेत बंजारा सॉन्ग. आणि माझे अं, तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च कर करू शकता, सूरज राठोड बंजारा सॉन्ग टाकलं, नाहीतर सूरज राठोड जरी टाकलं तर यूट्यूबवर येते. आणि मित्रांनो, मला काही काही मित्र, मी ज्यावेळेस शूटिंगला जातो, काही ॲक्ट्रेस, हिरोईन वगैरे, हे सगळं फ्रेंड सर्कल वगैरे मला चिडवतात. काय चिडवतात माहीत आहे का? हे शेळ्या चारणार आलं, शेळ्या चारणार आलं. पण ते पहिले सांगत होते कधी दीड दोन वर्षाचे पहिले, पण आज ते त्याला माहीत झालं की शेळ्याचं पॉवर काय आहे. आज मी ॲक्टर जरी असलो आणि काय असलो, तर मी स्वतः जाऊन शेळ्या चारतो. माझे शेळ्याचे व्हिडिओ बी तुम्हाला दाखवतो. तर असं मोठेपणा सांगत नाही हे काही आहे, परंतु आज चिडवणारे मित्र आहे ना, आज म्हणतात की खरंच या माणसामध्ये काहीतरी आहे आणि यानं काहीतरी करून दाखवलं. तर मित्रांनो, अजून भरपूर काही करायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.